ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पोलिसांनी हत्येतील आरोपींना अटक केली आहे. पैसे न दिल्याच्या कारणावरून अठ्ठावीस वर्षीय तरुणाला जबर मारहाण करून त्यात त्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी चार आरोपींना अटक केली. त्यांना न्यायालयात हजर केले असता एकोणतीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आसाराम वाकळे हा आर फोर करंजाडे येथे राहत असे. अकरा जुलै रोजी रात्री तो जेवण करण्यासाठी जात असताना चार अनोळखी इसमांनी त्याच्याकडे पैसे मागितले. आसारामने त्यांना पैसे देण्यास नकार दिला. त्यानंतर त्या चौघांनी बांबू आणि लोखंडी रॉडने आसारामला जबर मारहाण केली. यात तो गंभीर जखमी झाला. त्याच्यावर जे जे हॉस्पिटल येथे उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. तेवीस जुलै रोजी पनवेल शहर पोलीस ठाण्यात चौघांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला. पोलिसांनी दिनेश कुमार धीरज कुमार कोहरी वय सव्वीस राहणार करंजाडे, दुर्ग नामसिंग सुरेन, रमाये देवगण, महती रासप सुंठी या चौघांना करंजाडे, तळोजा आणि पुणे येथून अटक केली. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.